त्याचा काढून आहे ते तर पूर्ण तुम्हाला घ्या ना, काम करा. लेफ्ट साईडला बघा, पूर्ण केलंय. त्या पुढं बघा, एक फक्त एकाच पट्टा राहिला का? गाड्या लावा, असं एक गाड्या लावा. एक साईडला पट्टा आहे ना तिकडं, या इथं पडले
फील्डवर आहे.
काढून टाकले, ते चालून द्या, टाकायचं आहे.
हो, फील्डवर.
दिसते ना आपल्याला. काहीतरी करावं तिथे. या असे खड्डे मला जर नाही ना होणार, ते जेसीबी लावून ना हे सर्व काढा. रस्ता झाला सर्व. तुम्ही हे करता फक्त, हा सांगितलं केलंय, दुसरं काहीच करत नाही ना.
नाही. कडी मार टाकून.
असं नाही ना, खरे ना काय हे व्यवस्थित भरला पाहिजे. तिथं त्या इकडं किती खड्डे पडल्या.
तुम्हाला ते सांगितलं महापोली पर्टिक्युलर सांगितलं.
हॅलो, तो समोर बघा ना किती मोठा खड्डा पडलाय. तो आहे.
अरे इकडचं पहिलं स्प्रेडिंग म्हणलं, तुम्हाला सांगितलं दोन टोकाला दोन मशीन लावा, एक मापोली कोण लावा, एक आंबा कोण लावा. तुम्ही दोन्ही आंबा
हो, पाठवलं पाठवलं.
या रस्त्याची एवढी वाईट दुरवस्था आहे की म्हणजे फोर व्हीलर सोडा, टू व्हीलरवाल्यांना धड गाडी चालवता येत नाही. म्हणजे हे वर्षानुवर्ष, म्हणजे जेव्हा मी 2014ला आमदार झालो त्यावेळेपासून आज काय ही परिस्थिती आहे. रस्त्यावर जे ठेकेदार आहेत त्यांचं काम एवढं स्लो आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभं आहे या ठिकाणी फक्त DLC केलेलं आहे, वरती त्याला कॉन्क्रीट टाकायला महिना गेला आहे. तर नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि सर्व संतापलेली आहेत, कारण वर्षानुवर्षे ह्या रस्त्याची परिस्थितीच तशी आहे. ह्या रस्ता आहे हा एका कंपनीला दिला होता, त्या कंपनीने पुरी रस्त्याची वाट लावली, त्याच्यानंतर PWDकडे वर्ग केला, PWDने करोडो रुपये टाकले, पण ते पैसे एका वर्षात फक्त तो काम व्यवस्थित झाला, दुसऱ्या वर्षी आहे तसाच. म्हणजे ते पैसे एवढे टाकून जर का शासनाने ह्या रस्त्यावर आधीच 2-3 करोड हजार करोड दिले असते तर हा म्हणजे याच्या परत काय ते मनोरपर्यंत गेला पाहिजे होता.
तुम्हाला काय वाटतं मग शासन
हे ठेकेदार आहेत ना, हे ठेकेदारांचा सर्व हे आहे. हे आता PWD आपण जे पैसे जे मंजूर करतो PWDच्या माध्यमात करतो, पण PWD कोणाला हे टेंडर देते, ते टेंडर तो दिल्याच्या नंतर तो ठेकेदार खरोखर त्या रस्त्यावर काम करतो का हे पाहणं PWDचं काम आहे.
जर ठेकेदार काम करत नसेल तर त्याच ठेकेदाराला पुन्हा काम का देणं?
हे मागच्या वेळेला सर्व आम्ही केलेलं आहे, कारण आम्ही आवाज विधानभवनामध्ये आवाज उठवला, रस्त्यावर उठवला, पण त्याच्यावर कुठली कारवाई नाही झाली. तो ठेकेदार राजरोसपणे फिरतोय.
कोणता ठेकेदार?
तर हे सर्वांना माहीत आहे या रस्त्यावर
म्हणजे शासन त्यांना पाठीशी घालतंय,
कोणता ठेकेदार?
कोण कोण काम करत होते.
ठेकेदार कोण आहे?
मागे जिजाऊ कंस्ट्रक्शनचा आम्ही हे केलं होतं का त्याला ब्लॅकलिस्ट करा, त्याचं विधानभवनाचे प्रश्न मांडल्यानंतर त्याच्यावर चौकशी लावण्याचं पण त्या ठिकाणी आम्ही हे केलं होतं आणि पुन्हा त्यालाच काम दिण्यात आलेलं आहे.
त्यालाच काम देण्यात आलंय पुन्हा.
शासन त्यांना पाठीशी घालतंय ठेकेदार.
100% पाठीशी घालताय. आमचा आरोप आहे, आम्ही सत्तेत असून पण आम्ही सांगतो का त्यांना पाठीशी घालताय.